डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
अहो मॅडम, ऐका दोन मिनिटं. तसं नसतं ते. काल दिलं, रात्री दिल्यावर.
तहसीलला ही गोष्ट माहित नाही म्हणजे असं थोडीच आहे. तहसीलला सगळी गोष्ट माहिती आहे आणि मुद्दाम करायला की
अहो, म्हणजे आमची काय मरायची वाट बघायला होतं का साहेब? म्हणजे तुम्हाला वाटतं एका मॅटर मध्ये सगळेच कुठे जाळून मिळून घेतलं की सगळं चळवळच मिटली?
मग काय तसं नाही साहेब, ऐका ना.
हा, म्हणजे याच्यानंतर अजून चांगला भ्रष्टाचार तुम्हाला करता येईल.
तुमच्याकडं अगोदर निवेदन दिलेलं आहे, दलित संघटनेला निवेदन दिलेलं आहे आणि निवेदन देऊन जर निवेदन करताना आत्मदहन करायची बारी येते, पोलीस जर प्रशासन वेळेवर आलं नसतं तर दलित संघटनेमधले, दलित चळवळीमधले कार्यकर्ते एखादा तरी घात झाला असता आज, पोलीस जर वेळेवर नसता आले तर.
एकदाच काय ते जाळून मिळून मेलं म्हणजे पुन्हा पुन्हा बोलणारच कोणी नाहीत ना. एवढं पोलीस प्रशासन आलं म्हणून वाचले सगळे.
पोलीस
पोलीस प्रशासन लवकर आलं म्हणून आम्ही वाचलो.
आजच्या आंदोलनामध्ये पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवल्यामुळं हे अनुचित प्रकार घडलेला नाही.
पोलीस संरक्षण पोलीस संरक्षण काढण्यात यावे.
तुम्ही आधीच हे करा.
त्याच्यामुळं सगळ्या दलित चळवळीच्या वतीने आम्ही पोलीस प्रशासनाचे प्रथम आभार मानतो.
तयारच करून.
जनरल जनरल जनरल
तीस बटे दोन. त्याच्यामध्ये विषय तोच टाक आणि यांचे नाव घे. प्रतिनिधीमध्ये हे होईल तर मग पटकन करणार.
बरं, ह्याच्यामध्ये आता-
साहेब, आम्ही काय म्हणतो, आमचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्हाला अंगावर डिझेल घेणं जरुरी आहे का नाही हे सांग.
बरं ऐका हो, बरं ऐका.
मग का तुम्ही तसं कराय? जोवर आम्ही पेट्रोल डिझेल अंगावर
तुम्ही प्रशासनाला आता इथं सांगा की ह्याच्यामध्ये आता आम्ही आंदोलन केलं, ह्याच्यामध्ये सगळी एक चूक तुमची आहे, तरी पण आमच्यावर गुन्हे दाखल होणार आहेत का नाही ते सांगा त्यांना. स्पष्ट करा. तुम्ही हे स्पष्ट करा. होणार असले तर आंदोलन वाढवा.
हा.
असं गुन्हा दाखल होणार असेल तर कमी करा.
गुन्हे दाखल होणार नाही. गुन्हे दाखल नाही.
नाही होत असले तर
नाही, होत असले तर करा बिनधास्त.
गुन्हे दाखल
साहेब सगळं सहकार्य करतील.
नाही, पाटील साहेबाचं ऐका.
ते होणार नाही. गुन्हे दाखल नाही.
आम्ही तो वेळच येतो. पाच दिवस वाढ-
बाकीचे बाकीचे थांबून घ्या, बाकीचे थांबून घ्या बाहेर.
बाकीचे बाहेर थांबा. बाकी थांबा बरं.
अरे काय झालं आमच्या हक्काचं?
नाही कुणाच्या बापाचं.
अरे काय झालं आमच्या हक्काचं?
नाही कुणाच्या बापाचं.
आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे रमाईनगर आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे रमाईनगर आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे जय भीम के नारे पे, जय भीम के नारे पे,
जान गई तो जाने दो. जान गई तो जाने दो.
जय भीम के नारे पे, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जान गई तो जाने दो. जय हो.
अरे रमाईनगर आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे तहसील प्रशासन मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
तहसील प्रशासन मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जय भीम के नारे पे,
जान गई तो जाने दो.
जय भीम के नारे पे,
जान गई तो जाने दो.